नमस्कार आज युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघट संघटनेअंतर्गत शिक्षण विभागातील या सातही तालुक्यातील बी आर सीच्या च्या माध्यमातून त्यांना ऑनबोर्डिंग करण्याचं काम हे कुठेही अद्यापही केल्या गेलेलं नसल्यामुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर ह्या दोन महिन्याचं विद्यावेतन यांचं थकण्यासाठी सुरुवात झालेली असून आज या कौशल्य कौशल्य विभागात आणि या शिक्षण अधिकारी ऑफिसला आपण निवेदनाच्या माध्यमातून यांना मागणी घातली आहे की जर समजा तुम्ही या पद्धतीनं काम करत असाल आणि आमच्या विद्यार्थ्यांचे जरी विद्यावेतन थांबले असेल तर हे आम्ही बिलकुलही खपून घेणं घेतलं जाणार नाही कारण शिक्षण कौशल्य विभागानं त्याआधीच एक सुधारित आदेश काढून ह्या सर्व जबाबदारी या संबंधित आस्थापनेच्या असतील जर त्यांनी अटेंडन्स ऑनलाईन पद्धतीने केल्या नाहीत तर मग एकीकडे या आस्थापनेना हात वार करत असताना दुसरीकडे जर आमचा शिक्षण विभाग म्हणत असेल की आम्हाला टॅब ओपन तुम्ही करून द्या तर मग तुम्ही नेमकं का काय करता हा आमचा त्यांना प्रश्न आहे जर या आठ दिवसाच्या आतमध्ये आमचं पेमेंट आणि आमच्या या जॉईनिंग आपलं सॉरी आमच्या पेमेंट क्लिअर झाल्या नाहीत तर आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये ट्वेंटी फोर बाय सेवन ऑफिस उघडं ठेवून आम्ही आजपर्यंत जे काम केलं त्यांच्या ऑफिसमध्ये बसून करू आमच्यासाठी राहण्यासाठी जेवण्यासाठी सगळं काय व्यवस्था त्या डिपार्टमेंटने तिथं करून द्यावी हीच विनंती धन्यवाद